आजचा आपण विचार ऐकलाय की आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीला महाविकास आघाडीचे उमेदवार की ज्यांना काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष या सगळ्यांचा सहकार्य आहे, असे आपले उमेदवार रोहित पवार, ज्यांचे विचार तुम्ही या ठिकाणी ऐकले, अहिल्याबाई होळकर यांच्या कुटुंबातले प्रतिनिधी श्रीमंत राजे भूषणसिंह होळकर, आमचे माजी आमदार जयदेवांना गायकवाड, जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, बाळासाहेब साळुंके, राजेंद्र देशमुख, नामदेव बापू राऊत, सौ उषाताई राऊत, विजयसिंह गोलेकर, दत्ताभाऊ वारे, बळीराम यादव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले कर्जत जामखेडचे सगळे नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, उद्याची 20 तारीख ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे. जवळपास एक वर्षाच्या आसपास देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन लोकांना आवाहन करत होते की मला 400 खासदार निवडून द्या. देशाचा कारभार करायचा असेल, पार्लमेंट चालवायचं असेल, मंत्रिमंडळ चालवायचं असेल तर 300च्या आतसुद्धा खासदारांची संख्या सरकार चालवायला पुरेशी असते.
मला आठवतं आहे की नरसिंहरावांचं सरकार होतं आणि त्यांच्या सरकारमध्ये संरक्षण खात्याचे मंत्री माझ्याकडे होते. आमचे खासदार किती होते? आमचे खासदार 240च्या आसपास होते. पण 5 वर्ष राज्य केलं आम्ही. म्हणजे 400 400 हा दुसरा आजचे प्रधानमंत्री का करतायत? आणि आमच्या लक्षामध्ये आलं याच्या मागं काहीतरी डाव आहे आणि आम्ही चौकशी करत होतो. सुदैवानं नरेंद्र मोदींच्या पक्षाच्या काही लोकांनी जाहीर भाषणं केली. त्यांचे खासदार होते, राज्यमंत्री होते, कर्नाटकचे होते आणि त्यांचं नाव होतं हेगडे. हेगडेंनी एका ठिकाणी भाषण करताना सांगितलं की आम्हाला 400 लोक पाहिजेत, कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्याच्यात आम्हाला बदल करायचा आहे. असं चित्र त्यांच्या राजस्थानच्या एकाने सांगितलं, उत्तर प्रदेशच्या एका खासदारांनी सांगितलं आणि आम्हाला लोकांच्या लक्षात आलं की याच्यामागं घटना बदलून त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या लोकांच्या हिताची जपणूक हे सूत्र त्याच्यामध्ये आहे. आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेनं या देशात टाटा बिर्लाच्या घरातल्या माणसाला एक मत आहे आणि दुष्काळी भागातल्या रोजगार हमीवर जाणाऱ्या कामगाराला सुद्धा एकच आहे. आणि हे वैशिष्ट्य घटनेचं आहे, हे वैशिष्ट्य संविधानाचं आहे आणि तेच संविधान बदललं हे सूत्र भाजपवाल्यांनी घेतलं होतं, त्याला आवर घातला पाहिजे. आणि आम्ही काही लोक दिल्लीमध्ये बसलो, मी स्वतः होतो, सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, कर्नाटकचे मुख्यमंत्री, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तामिळनाडूचे मुख्यमंत्री, केरळचे मुख्यमंत्री, आम्ही सगळे एकत्र बसलो आणि ठरवलं काय वाटेल ती किंमत द्यायला लागली त्याची देऊ, पण या देशाच्या घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार नरेंद्र मोदींना द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना 400 खासदार मिळतील अशी स्थिती होऊन द्यायची नाही. निवडणुका आल्या, आम्ही सामोरं गेलो तुम्हाला आणि तुम्हाला लोकांना धन्यवाद द्यायचे, तुमचं अभिनंदन करायचे की हा नरेंद्र मोदीचा धोका तुम्ही ओळखला आणि मतदान असं केलं की निवडणुकीमध्ये त्यांचा नंबर वाढू शकला नाही. या मतदारसंघामध्ये सामान्य कुटुंबाचा माणूस, दुष्काळी भागाचा निलेश लंकेच्या सरकार तुम्हा सगळ्यांच्या सोबत दिलं. या नगर जिल्ह्याच्या जनतेनं निलेश लंकेला मोठ्या मताने विजयी केलं आणि एक तर निलेश लंके नाही, या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास 31 खासदार निवडून दिले. ही 31 जणांची शक्ती देशाच्या घटनेच्या रक्षणासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही करता आलं नाही. पण मोदी साहेब गप्प बसला नाही. त्यांनी सध्या लोकसभा सोडली आणि त्यांचं लक्ष आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत. ते सांगतात की विधानसभा आम्हाला जिंकायची आहे, आमचा काही कार्यक्रम आहे. चौकशी केली, कार्यक्रम काय? कार्यक्रम सुरू केला. लाडली बहीण, माझी लाडकी बहीण, चांगली गोष्ट आहे. बहिणीवर आपली आस्था असते, बहिणीवर आपलं प्रेम असतं, ती लाडकी असते. पण या लाडक्या बहिणीच्यासाठी त्यांनी जाहीर केलं की आम्ही दर महिन्याला 1500 रुपये देऊ. माहिती नाही किती दिवस दिसतील. तुम्हाला आठवतं का, मागे एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं, मी परदेशात जाणार आहे आणि परदेशात आपल्या लोकांचा पैसा आहे, तो सगळा पैसा मी इथं आणणार आणि सगळ्याच्या खिशात 15-15 लाख रुपये देणार. दिले, पण सांगितलं होतं. तसं लाडली बहिणीला आज त्यांनी 1500चा वाटा देऊ म्हणून सांगितलं. आणि माझी खात्री आहे की निवडणूक संपली की लाडली बहीण त्यांना आठवायची नाही. खऱ्या अर्थानं ती रक्कम देईल याच्यावर कोणाचा विश्वास नाही. आपल्याकडे म्हणतात ना, लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय राहणार नाही. ही सगळी लबाड आज बहिणीच्या नावाने त्यांनी अवतान दिलं बहिणींना, तुम्हाला पैसे देतो म्हणून सांगतात, त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही. आता दिली, निवडणूक एकदा होऊन द्या, मग पैसे. आम्ही फार जवळून बघतो त्यांना. आम्ही त्यांना सांगितलं की लाडली बहीण हा कार्यक्रम तुम्ही मानताय, पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बहिणीचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला लोकांना माहीत नसेल, आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे.
महाराष्ट्रामध्ये हे युती सरकार आलं, यांच्या काळामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार वाढले. त्या अत्याचाराची नोंद सरकार दरबारी आहे. किती आहे ते माहिती आहे तुम्हाला? 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचे अत्याचार झाले असा आकडा 67,381, 67,381 महिलांच्या तक्रारी आल्या, आमच्यावर अत्याचार झाले. एवढंच नाही, आणखी एक गोष्ट आहे, मुली गायब होणं, मुली बेपत्ता होणं, मुली पळून नेणं. राज्यामध्ये 14,000 64,000 महिला आणि मुली आज बेपत्ता आहेत. आणि हे म्हणतात लाडकी बहीण. 64,000 भगिनी बेपत्ता आहे, ही काय लहान गोष्ट आहे? तुमच्या माझ्या घराच्या मुलींना हे काय संरक्षण आहे? पण सांगतात की यासाठी आम्हाला मतदान करा. दुसरा वर्ग आहे या देशाचा, या राज्याचा शेतकरी, बेकार तरुण. आज शिक्षण संस्था काढले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काढले. तुमच्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे, त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास 300 ठिकाणी शाळा कॉलेजेस काढली. 3 लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये. आणि सगळी मुलं तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातली आहेत. मुलं शिकतात, आनंद आहे, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट कळती, शिक्षण गेलं, पदवीधर झाले, नोकरीचा पत्ता नाही. वन वन नोकरीच्यासाठी हिंडतायत, जाईल तिथं अर्ज देत आहेत आणि नोकरीची मागणी करतायत. आज महाराष्ट्रामध्ये बेकार तरुणांची संख्या 62 लाख आहे. 62 लाख तरुण आज बेकार आहेत. एकदा हा तरुण शिकला, बेकार राहिला, महिन्यान महिने नोकरी नाही मिळाली, कधीतरी त्याच्या डोक्यामध्ये दुसरा विचार येतो, कधीतरी तो कदाचित दुसऱ्या चुकीच्या रस्त्यावर जातो. आणि म्हणून या नव्या पिढीला योग्य रस्त्यावर ठेवायचं असेल तर त्यांची बेकारी घालवण्याच्या संबंधीचे जे जे कार्यक्रम असतील त्याचे कार्यक्रम केल्याच्या गत्यंतर नाही. तिसरा वर्ष, हा तिसरा वर्ग हा तुम्हाला शेतकरी लोकांचा. शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे. मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात 2 मुलं असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने काहीतरी काम करावं. मिळत असेल कुठेही जावं देशामध्ये, जिथं मिळेल तिथं जावं.
पण सगळीकडेच नोकरी मिळते असं नाही. कधी हा शेतकरी निराश होतो, त्याच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं वाढतं आणि कधी कधी तो आत्महत्याचा रस्ता घेतो. आता ज्यांचं सरकार आहे या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. 20,000, 20,000 शेतकरी जीव देतात. ही उदाहरणं कळली बाबाला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. माझ्या कानावर आलं. मी देशाचा शेतीमंत्री होतो. ठरवलं की यवतमाळला जायचं, ज्यांच्या घरात आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांशी बोलायचं. मी गेलो दिल्लीवरून यवतमाळला, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्या लोकांना भेटलो. करता माणूस गेला होता, त्याची बायको होती, एका मुलीचं लग्न ठरलं होतं, ती घरात होती. एक मुलगा होता, दहावीला शिकत होता, तो होता. त्या माऊलीला विचारलं, तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? बिचारी मोठ्या मोठ्या रडत होती. मी ते सांगितलं की रडला आवड आणि खरं काय झालं ते सांग. तिने सांगितलं, मला 6 एकर जमीन आहे. माझ्या मालकाने आमच्या भागात कपाशीचं पीक घेतात, सोयाबीनचं पीक घेतात. कपाशी आणि सोयाबीनचं पीक घेतलं, त्यासाठी बी बियाणे, खतं, औषधं सोसायटीचं कर्ज करून घेतले. पीक चांगलं आलं आणि अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं. पीक गेलं पण कर्ज गेलं नाही, कर्ज डोक्यात तसंच आहे. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा त्यांनी हे पीक घ्यायचं ठरवलं. सोसायटी थकबाकीदार झाला कर्ज देतच नव्हती. खाजगी सावकाराकडे गेला, त्याच्याकडनं पैसे घेतले, पुन्हा पेरणी केली, कपाशी घेतली, आणखी पिकं घेतली आणि कपाशीवर लाल्या नावाचा एक रोग येतो, तो रोग आला आणि सोन्यासारखं हे पीक गेलं. पण खाजगी सावकाराचं देणं हे डोक्यात तसंच राहिलं. सावकारांनी तगादा लावला, माझे पैसे द्यावे, देऊ शकत नव्हता, कारण काही शिल्लकच राहिले नाही. एक दिवशी सावकार घरी आला, त्याच्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढली आणि घरातली भांडी कुंडी बाहेर काढली हे होणाऱ्या व्याह्याला कळलं आणि त्यांनी मुलीचं लग्न मोडलं. मुलीचं लग्न मोडलं, घराची भांडी कुंडी बाहेर निघाली, समाजात अप्रतिष्ठा झाली. ती माऊली सांगत होती, माझ्या नवऱ्याला हे सहन झाले नाही, आणि दुसऱ्या दिवशी ती बाजारात गेली आणि इंजिनची बाटली घेतली, घसा घसा वीज आला आणि जीव त्या ठिकाणी दिला. आज ही अवस्था अनेक ठिकाणी शेतकऱ्याची आहे. उत्पादन खर्चाचा विचार करून शेतीमालाची किंमत मिळत नाही. गेल्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारने देशातल्या 16 उद्योजकांचं 18,000 कोटीचं कर्ज माफ केलं. ते किती लोकांचं? 16 लोकांचं. किती कर्ज माफ केलं? 18,000 कोटीचं. आणि आमच्या शेतकऱ्याचं तो थकबाकीदार झाला म्हणून कर्ज मिळत नसेल आणि त्यांनी 1500 कर्ज कुणाकडून घेतलं ते देता आलं नाही, म्हणून त्याच्या घरातली भाजी कोणी बाहेर काढायची. कसं हे राज्य वड्यांचं संरक्षण आणि गरिबाचं कसं करायचं, काळ्याची इमान राखतो त्या शेतकऱ्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघायचं. ही भूमिका आजच्या राज्यकर्त्याची. आणि असे राज्यकर्ते असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करण्याचा अधिकार तुमच्या हातात आहे त्या दिवशी मतदान केंद्रावर जायचं. जी काही खूण आहे रोहितची, त्या खुण्याच्या समोर Tutari वाजवणारा माणूस त्याच्या खुणीचं बटन दाबायचं आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करायचं. हा निकाल तेव्हा सगळ्यांना घ्यायचा. कर्जत जामखेड या भागामध्ये गेल्या 5 वर्षाच्या पासून रोहितला तुम्ही तुमच्या घरचा प्रतिनिधी बनला, त्यांनी काम केलं. या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जे जे विकासाची कामं आहेत त्याच्यात त्यांचं लक्ष आहे. कुकडी धरणाचं पाणी फार मिळत नाही, पण काही मिळालं, पण तक्रार आहे, नेहमी संरक्षण मिळत नाही, त्याच्यात काही काही मार्ग काढावा लागेल. काही चाऱ्या आहेत, चुकाई चारी, आणखी काही चाऱ्या आहेत, त्याचा प्रश्न सुटला नाही, त्याच्यात लक्ष घालावं लागेल. पहिल्यांदा मी विचारू इच्छितो की या तालुक्याला 10 वर्ष एक आमदार होता, तो 5 वर्ष मंत्री होता, सत्ता हातात होती, सरकार त्यांचंच होतं, तर काय दिवे लावले त्या 10 वर्षात? केलं काय? काही केलं नाही. आणि आज सांगता धुळी होत. हा मला कोणतरी सांगितलं, मी काय अलीकडे आलो नाही, मागं एकदा मी चोंडीला आलो होतो अहिल्याबाईच्या या ठिकाणी दर्शनाला, आणि माझ्या लक्षात आलं तिथे मोठा बंगला बांधतात कोणते. म्हणजे आता अहिल्याबाई गरिबांच्या हिताचं रक्षण करणाऱ्या या भगिनी, हा तालुका दुष्काळी, हा चोंडीला बंगला कोणाचा होतोय?
तुम्हाला माहिती आहे काय? होय का नाही? नाही. चोंडीला जाऊन एकदा बघा, त्या ठिकाणी कसा बंगला बांधतायत. म्हणतात दुष्काळी, म्हणतात आम्ही गरीब, सांगतात गरिबासाठी आमचं राजकारण, पण तो जंग बंगला हा त्यांच्याकडं याचा अर्थ आहे की ते विकास केला, पण विकास तुमचा नाही, विकास स्वतःचा आहे. आणि जो स्वतःचा विकास करतो, शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, कष्टकऱ्यांच्याकडे जात नाही, स्वतःच्या तुमल्या भरतो, असे लोक मताची मागणी करायला तुमच्याकडे आली तर त्यांना कोणत्याही स्थितीमध्ये मताचा पाठिंबा द्यायचा नाही, हे तुम्हाला मला करायचे. उद्या आम्ही म्हणतो की सत्ता आम्हाला द्या, आज आमच्या हातात नाही, पण दिली तर आम्ही काही गोष्टी ठरवल्या. त्या गोष्टीमध्ये इथे पाण्याचा प्रश्न, त्याच्यात अधिक लक्ष घालायचं. इथं जे कर्जतच्या 30 गावांचा आणि जामखेड तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आज सोडवायचा आहे, त्यासाठी रुईचा प्रयत्न, MIDC आणायची, त्यासंबंधी काही निकाल घेतले. एके ठिकाणी ही MIDC काढायचं ठरलं, राज्य आमचं पडलं, दुसऱ्यांचं राज्य आलं. इथे माजी आमदार, सध्याचे आमदार, त्यांच्या हातात सत्ता गेली आणि त्यांनी केलं काय? MIDC 4 कारखाने आणले असते तर मी कौतुक केलं असतं, पण जिथे जागा आहे MIDCची ती जागा बदलली, ते दुसरीकडे हलवलं आणि काही काम त्या ठिकाणी केलं नाही. आज या राज्यामध्ये बेकारांची बेकारी घालायची असेल तर हाताला काम द्यावं लागेल आणि हाताला काम द्यायचं असेल तर MIDC उभी करावं लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यामध्ये हा प्रश्न मी तिथं सोडवला. एका काळी पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती. यशवंतराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी पुण्याच्या जवळ कारखानदारी काढायचं ठरवलं. काय केलं त्यांनी? त्यांना कळलं JRD Tata जमशेदपूरला मोटार कार बनवायचा, ट्रक बनवायचा कारखाना काढलाय. चव्हाण साहेबांनी टाटांना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की maharashtra त तुम्हाला जमीन देतो. पुण्याच्या जवळ पिंपरी चिंचवडला 300 एकर जमीन त्यांना दिली. आज टाटाचा कारखाना उभा राहिला. टाटाचे ट्रक, टाटाच्या गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात. त्याच्या शेजारी बजाजना बोललं, बजाजचे 2 कारखाने. आज बजाजची गाडी, बजाजची रिक्षा ठिकठिकाणी हिंडताना आपल्याला दिसते.